गणित दिलेलं बघ, एका फळ विक्रेत्याने बारा लिंबे दहा रुपये दराने दहा डझन लिंबे खरेदी करून ती सर्व प्रत्येकी दहा लिंबे बारा रुपये दराने विकली, तर त्या व्यवहारात शेकडा नफा किती झाला असा प्रश्न दिलेला आहे. तर पहिले आपण सर्वप्रथम ट्रिक्सने ह्या गणिताला सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. तर बघा, बारा लिंबे, लिंबे इथे लिहून ठेवतो मी, ठीक आहे, लिंबे आणि दर. बारा लिंबे घेतली, लिंब्याच्या खाली लिंबे, दहा रुपयाने विकली, सॉरी खरेदी केली. विकताना कशी विकली तर दहा लिंबे विकली बारा रुपयाला. बघा, ठीक आहे, हे ज्याच्या खाली तेच लिहायचं, लिंबाच्या खाली लिंबे, दहा लिंबे घेतली दहाच्या खाली. आता लिंबे समान घेऊन समान विकली असतील तर इथे हे समान करण्यासाठी आपण गुणूया इथे दहाने, मग इथे दहाने गुणलं म्हणून इथे दहाने गुणूया, हे झाले शंभर. ही काय आहे तुमची खरेदी किंमत. आणि विकताना कशी विकलेली आहे हे समान करले, क्वांटिटी जेवढे लिंबे घेतले तेवढी, मग इथे बाराने गुणलं म्हणून इथे पण बाराने गुणावं लागेल एकशे चौवेचाळीस. मग शंभर रुपयाची खरेदी एकशे चौवेचाळीसची विक्री म्हणजे चौवेचाळीसचा नफा झाला असेल खरेदी किमतीवरती. गुणीला टक्केवारी काढायचं असेल तर गुणीला शंभर म्हणजेच किती येणार आहे चौवेचाळीस टक्के एवढा काय असणार आहे नफा पर्सेंटेजमध्ये. आता ह्या ट्रिक्समध्ये एकूण एक गोष्ट एक्सप्लेन करतो मी, ठीक आहे, कन्सेप्ट समजून घ्या. बघा, आपण अशा प्रकारचे गणित सॉल्व्ह करताना आपण क्यू आर टेक्निक वापरतो किंवा आर क्यू टेक्निक म्हणू शकता. क्यू आर कोड जो असतो पेटीएम गुगल पेवरती करायला जाता तुम्ही क्यू आर कोड, तर तो क्यू आर कोड आणि हा क्यू आर कोड वेगळा आहे. त्या क्यू आर कोडमध्ये तुमचे पैसे कापतात, ह्याच्यात तुमचे पैसे कापणार नाही. हे क्यू आर कोड काय आहे बघा, पहिले तर क्वांटिटी आणि रेट. क्वांटिटी म्हणजे किती वस्तू घेतल्या आणि कोणत्या दराने घेतल्या, ठीक आहे, घेतल्या किंवा विकल्या. खरेदी क्वांटिटी किंवा लिंबे म्हणू शकता तुम्ही. मी इथं लिहितो क्वांटिटी, क्यू क्वांटिटी, किती नग, नग वस्तू काही पण लिहा तुम्ही इथे, नग वस्तू लिंबे. काय क्वांटिटी घेतली खरेदी करताना बघा, बारा लिंबे घेतली त्याने आणि दर काय ठेवला त्याचा, दर काय ठेवला विक म्हणजे जो काही भाव ठेवला आहे तो किती आहे, बारा लिंबे खरेदी केली ती दहा रुपयाला खरेदी केली, पण विक्रीसाठी त्याने काय केलं, दहा लिंबे केली, दहा लिंबे केली, क्वांटिटी दहा, पण दर वाढवला त्याने बारा रुपये केला. आता ह्या कंडिशनमध्ये बघा, <clears throat> त्याने इथे दिलेलं आहे दहा डझन लिंबे खरेदी करून ती सर्व विकली. मग आता ह्याच्यामध्ये त्याने एक डझन दिली असती, ह्याच्यामध्ये त्याने एक डझन दिली असती, शंभर डझन दिली असती किंवा हजार डझन देऊ द्या, लाख डझन देऊ द्या, ह्याचा जो प्रॉफिट पर्सेंटेज आहे, जो नफ्याचं टक्केवारी आहे ती नेहमी समान राहिली असती. ती एका डझनसाठी पण आणि एवढ्या क्वांटिटीसाठी सुद्धा समान राहिली असती, कारण जे त्याने जेवढ्या क्वांटिटी घेतल्यात तेवढ्या सगळ्या विकलेल्या आहेत. इथं लिहिलं बघा, तर दहा डझन लिंबे खरेदी करून त्या सर्व प्रत्येकी सर्व लिहिलंय ना, विकल्यात त्या त्याने. म्हणजे हे जे तुम्हाला दिलेलं आहे हे तुम्हाला काही एक्झाम्पलमध्ये कन्सिडर करायचं नाही, जेवढं घेतलं तेवढं विकलं. मग आता तुम्ही कसंही ह्याला सॉल्व्ह करू शकता. बघा, तुम्हाला एकतर कळालं घेतानाची क्वांटिटी बारा आहे, विकतानाची क्वांटिटी दहा आहे. घेतानाची क्वांटिटी बारा आहे, विकतानाची क्वांटिटी दहा आहे. मग क्वांटिटी जेवढी घेतली तेवढी विकायला पाहिजे, पण इथे फॉल्ट आहे. मग क्वांटिटी समान करण्यासाठी क्वांटिटी समान करण्यासाठी आपण काय करूया, क्वांटिटी समान करण्यासाठी मी इथे दहाने गुणतो म्हणजे एकशे वीस होतील. मग इथे पण मला बाराने गुणावं लागेल एकशे वीस करण्यासाठी, किंवा तुम्ही यांचा लसावी घेऊ शकता, साठ इथे करू शकता तुम्ही. इथे काय करू शकता, साठ करू शकता. इथे पाचने गुणलं तर इथे कितीने गुणावं लागेल, सहाने गुणावं लागेल. ठीक आहे, उत्तर शेवटी शेकडेवारीमध्ये समान येणार आहे, पण आपण काय करत आहोत सोपं करण्यासाठी इथे दहाने गुणलं कारण की एकशे वीस होईल, इथे बाराने गुणलं. आता बघा <clears throat> बारा वस्तू होत्या दहा रुपयाला, मग एकशे वीस वस्तू केल्या, याला दहाने क्वांटिटीला जर मी दहाने गुणलं तर रेटला पण मला दहाने गुणावं लागेल, म्हणजे माझी खरेदी किती होणार आहे, शंभर रुपये. एकूण खरेदीची किंमत माझी जर एकशे वीस क्वांटिटी घेतल्या तर ह्या शंभर रुपयाला पडणार आहे मला. आता विकताना बघा दहा क्वांटिटी विकत होतो मी बाराला, पण मी किती केल्या, गुणीला बारा केलं. दरला जर मी बाराने गुणलं तर मला रेटला पण कशाने गुणणं आहे, बाराने गुणणं आहे, कारण की तो भाव आहे. दहा लिंब मी जर बारा रुपयाला विकतो तर एकशे वीस लिंब मला एकशे चौवेचाळीस रुपयाला विकावं लागेल, कारण की बारा गुणीला बारा एकशे चौवेचाळीस. आता तुम्हाला क्लिअर क्लिअर भेटलेलं काय आहे बघा, याच्यामध्ये तुम्हाला भेटलेलं आहे विक्री किंमत. विक्री किंमत किती झालेली आहे, एकशे चौवेचाळीस, आणि खरेदी किंमत किती झालेली आहे, शंभर. आता ह्याच्यावरनं तुम्ही समजू शकता की खरेदी जेवढ्या क्वांटिटी घेतल्या तेवढी क्वांटिटी मी समान क्वांटिटी घेतली, समान विकली, पण त्याच्यामध्ये खरेदी करताना मला समान क्वांटिटी पडली शंभरला, विकताना एकशे चौवेचाळीसला. मग आता शंभर रुपयाची खरेदी आणि विक्री झाली माझी एकशे चौवेचाळीस, तर ह्या केसमध्ये मला काय होणार आहे, विक्री किंमत जास्त आहे खरेदी किंमतपेक्षा, तर चौवेचाळीस रुपये खरेदी वजा सॉरी विक्री वजा खरेदी काय होत असतो, नफा हा झालेला आहे चौवेचाळीसचा. मग जेवढा नफा झालेला आहे चौवेचाळीस रुपयाचा, हा नफा किंवा तोटा हा नेहमी खरेदी किमतीवरतीच असतो नव्याण्णव टक्के केसमध्ये. एक टक्का केस जो असू शकतो त्याच्यामध्ये नमूद असतं, त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की हा नफा किंवा तोटा हा विक्री किमतीवरती झालेला आहे. त्याशिवाय सगळेच नफा आणि तोटा ह्या तुम्ही खरेदी किमतीवरतीच काढता डोळे झाकून. मग चौवेचाळीस रुपयाचा नफा झालाय तो कशावरती झालाय, खरेदी किमतीवरती. खरेदी किंमत आहे शंभर. मग आता टक्केवारीचं चिन्ह ज्यावेळेस आपण काढतो ना त्यावेळेस गुणीला शंभर करायचं असतं, आणि टक्केवारीचं चिन्ह ज्यावेळेस दिलेलं असतं त्यावेळेस आपण भागीला शंभर करतो. समजलं? बघा इथे आपल्याला टक्केवारीचं चिन्ह दिलेलं नाही, टक्केवारीचं चिन्ह काढायचं आहे म्हणून आपण गुणीला शंभर करतो. टक्केवारीचं जर चिन्ह काढायचं असेल तर गुणीला शंभर करतो, पण टक्केवारीचं चिन्ह आता चौवेचाळीस टक्के दिलं असतं तर आपण काय केलं असतं, चौवेचाळीस भागीला शंभर लिहिलं असतं.
ठीक आहे, पण इथे काय दिलेलं आहे तुम्हाला, टक्केवारी काढा. मग इथले हे दोन शून्य घटतील, इथले हे दोन शून्य घटतील, किती येणार आहे चौवेचाळीस टक्के. ठीक आहे, काही विद्यार्थ्यांना वाटेल की मी इथे पाच घेऊन पण काढू शकतो का, तर हो तुम्ही काढू शकता. कसं बघा ते पण समजून सांगतो. बारा, दहा, दहा आणि बारा. ठीक आहे, मग आता ह्याला काय करूया, पा बारा पंचे साठ, दहा पंचे साठ, इथे पाचने गुणलं तर इथे पण पाचने गुणतो, हे होईल पन्नास. इथे सहाने गुणलं, इथे पण सहाने गुणतो, हे होईल बहात्तर. कितीचा फरक आला, तर तुम्ही म्हणाल की बावीस रुपयाचा फरक आला किंवा बावीस रुपयाचा नफा झाला. हा बावीस रुपयाचा नफा जो झालेला आहे, हा बावीस रुपयाचा नफा झालेला आहे खरेदी किमतीवरती. खरेदी किंमत आहे पन्नास. आता टक्केवारी काढत आहे म्हणून गुणीला शंभर, पन्नास दोन्ही शंभर, बावीस दोन्ही चौवेचाळीस आणि टक्केवारीचं चिन्ह आपल्याला भेटलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे कसंही उत्तर काढलं तरी हेच उत्तर येतं. आणि हा कन्सेप्ट आहे गणित सोडवायचा, ना की छेद करा आणि इकडून हे तिकडं गुणाकार करा, असल्या फालतू भानगडीत पडू नका, कारण की तुम्ही हंड्रेड पर्सेंट विसरून जाणार आहात त्या पद्धतीने. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपल्याला आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती तुम्ही बिनधास्त प्रश्न पाठवू शकता. आपला नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये तर मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि प्रत्येक महिन्याला एकोणसाठ रुपये देय असणार आहे. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.